नमस्कार मित्रांनो, मी मनन भील, आपल्या Nandurbar Corner या युट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी माहिती बघणार आहोत, ती म्हणजे तुम्ही जर दहावी पास असाल आणि तुम्हाला जास्त मार्क मिळाले असतील तर तुम्ही पोस्ट ऑफिसमध्ये नक्की ट्राय करा, कारण इथे जास्त टक्के मिळाले असतील तर तुम्ही तुम्हाला इथं पोस्ट ऑफिसमध्ये नोकरी लागू शकते. तुम्हाला जर जास्त टक्के असतील तर ट्राय करा, कारण की येथे डायरेक्ट एक्झाम कुठलीही एक्झाम न देता म्हणजे कुठलीही परीक्षा न देता तुम्ही येथे फक्त टक्केवारीवर आपली निवड होऊ शकते. तर तुम्ही आपल्या चॅनलवरती एक व्हिडिओ बनवण्यात आला आहे, तो कसा अप्लाय करायचा त्या संदर्भात, तर तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या चॅनलवरती येणारे नवनवीन अपडेट्स तुम्हाला भेटत राहतील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला आपण सुरू करूया. सर्वात आधी आपल्याला India post G D S online असं नाव सर्च करायचे आहे. त्यामध्ये आपल्याला पहिलीच वेबसाईट येईल, त्याला आपण आता क्लिक करणार आहोत. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. त्या इथं बघू शकता तुम्हाला इथं चार स्टेप ते पूर्ण करायचे. तर आपण इथं G D S online engagement engagement म्हणजे इथं आत्ता आपल्याला केव्हापासून हे अर्ज भरण्याचे सुरू झाले आहे, तर ते दहा दोन दोन हजार पंचवीस या तारखेपासून अर्ज सुरू झाला आहे. ते आपण तीन तीन दोन हजार पंचवीसपर्यंत ते अर्ज आपण करू शकतो. तर आपल्याला इथं रजिस्ट्रेशन म्हणजे पहिला पर्यायाला आपण रजिस्ट्रेशन करत आहोत म्हणून रजिस्ट्रेशन या बटनावर क्लिक केले. त्यानंतर आपण इथं बघू शकता आपला मोबाईल नंबर इथं टाकायचे, जसं मी आता मोबाईल नंबर टाकून घेतो. त्यानंतर व्हॅलिड मोबाईल नंबर म्हणजे आपल्या मोबाईलवरती एक ओ टी पी येईल, ते ओ टी पी आपण आता सबमिट करणार आहोत. त्यानंतर email I D email I D टाकून आपण त्याला व्हॅलिड ईमेल I डीवरती एक ओ टी पी येईल, ती ओ टी पी आपल्याला इथं सबमिट करायची. सबमिट केल्यानंतर त्या खाली आपल्याला आपलं जे दहावीचे मार्कशीटवर आहे ते संपूर्ण नाव आपल्याला इथं लिहून घ्यायचे आहे. त्यानंतर इथं आपल्याला फादर नेम म्हणजे वडिलांचे नाव इथं टाकून घ्यायचे, जसं मी आता टाकून घेतो. त्यानंतर आपल्याला जन्मतारीख इथं टाकायचे, म्हणून आपण इथं माझी जन्मतारीख आता मी टाकून घेत आहे, जसं तुम्ही पण इथं टाकून घ्या, जे मार्कशीटवर आहे ते जन्मतारीख टाका. त्यानंतर आपण इथं मेल फिमेल निवडू शकतो. त्यानंतर आपण इथं कास्टमध्ये असेल तर एस टी कास्ट करा, एस सी कॅ कास्ट करा, जे कास्टमध्ये असेल ते. त्यानंतर आपण स्टेट म्हणजे आपले राज्य सिलेक्ट करा. त्यानंतर आपण इथं दहावी किंवा पास झालो तर ते पासिंग वर्ष टाका. त्यानंतर आपण इथं कॅप्चर फिल करा. कॅप्चर फिल करून आपण इथं सबमिट करणार, जसं मी आता सबमिट करून घेतो. त्यानंतर बघू शकता जे माहिती आपल्या वरच्या पेजवर येईल. त्यानंतर आपण स्क्रोल डाऊन करून आपल्याला इथं फिलिंग your details blue म्हणजे आपल्याला इथं आधार नंबर टाकायचे. आधार नंबर टाकून आपण इथं डिसेबिलिटी नो करू शकता, असेल तर येस करा.
त्यानंतर संपूर्ण माहिती आपण इथं बघणार आहोत, कुठे काम करता का काय ते सर्व आपण इथं आता बघणार आहोत. त्यानंतर इथं आपला अपलोड फोटो करायचे, जसं मी आता माझ्या फोटो इथं अपलोड करतो. त्यानंतर सिग्नेचर आपली सही इथं अपलोड करायची आणि सबमिट या बटनावरती क्लिक करायचे. सबमिट केल्यानंतर आपल्यासमोर एक न आपली जी लँग्वेज होती म्हणजे मराठी लँग्वेज आहे, महाराष्ट्रामध्ये मराठी लँग्वेज, तर आपण ती लँग्वेज विसरलो होतो म्हणून मी ती लँग्वेज सिलेक्ट करून घेतो. त्यानंतर इथं आपण सबमिट करू. सबमिट केल्यानंतर आपल्यासमोर संपूर्ण माहिती जी भरली आहे ते इथं दिसेल. त्याला आपण टर्म्स अँड कंडिशन जे बॉक्स आहे त्याला क्लिक करून सबमिट करतो. त्यानंतर आपल्यासमोर एक असा नंबर येईल, त्याला आपण स्क्रीनशॉट काढून ठेवा. त्यानंतर तुम्ही बघू शकता इथं की आपण इथं महाराष्ट्र राज्य हे सिलेक्ट करणार आहे आणि त्याला सबमिट करणार आहे. जसं असं एक ओ टी पी येईल मोबाईलला, ते ओ टी पी आपल्याला इथं फिल करायची. जसं मी आता फिल करून घेतो. ओ टी पी टाकल्यानंतर थोडं स्क्रोल डाऊन करा आणि आपल्याला एक कॅप्चर आहे ते कॅप्चर फिल करा आणि त्याला नेक्स्ट पर्यायाला क्लिक करा. क्लिक केल्यानंतर आपण ॲड्रेस म्हणजे आपला पत्ता इथं जसं आपला आधार कार्डवरती पत्ता आहे तो पत्ता इथं टाकून घ्या, संपूर्ण पत्ता टाकून घ्या. त्यानंतर क्वालिफिकेशन डिटेल्स म्हणजे आपले क्वालिफिकेशन इथं सेम करा, जे म्हणजे जर तुमच्या दुरुस्ती असेल तर तुम्ही ते दुरुस्ती करू शकता, अन्यथा अन्यथा ते सेम करा. त्यानंतर आपण क्वालिफिकेशन म्हणजे आपण दहावी दहावी महाराष्ट्र जे आपले बोर्ड असतं ते बोर्डाचे नाव टाका. त्यानंतर इथं मार्क्स करा आणि त्यानंतर आपण सायन्स सायन्स मॅथमॅटिक्स आणि सोशल सायन्सचे मार्क इथं टाका. जे आपल्या दहावीच्या मार्कशीटवर आपल्याला फर्स्ट लँग्वेज, सेकंड लँग्वेज आणि थर्ड लँग्वेजमध्ये जे असतात ते तसं इथं टाकून घ्या. त्यानंतर C G P A score ते टाकले तर टाका टाकायचे असेल तर टाका, नाही तर ते अन्यथा सोडून द्या, ते काय मेंटॅलिटी नाही. तर सेव्ह अँड कंडिशन या बटनावरती आपण क्लिक करा. आता अर्ज आपला सेव्ह होणार आहे. त्यानंतर आपण इथं बघू शकता आपल्याला जो नंबर होता रजिस्ट्रेशन नंबर ते संपूर्ण माहिती आली आहे. त्यानंतर आपण इथं डिव्हिजन सिलेक्ट करणार, म्हणजे आपल्याला कुठल्या डिव्हिजनला घ्यायचे, तर मी धुळेला घेतो, जसं मी आता धुळेला टाकून घेतो. त्यानंतर हे बॉक्सला क्लिक करून त्याला आपण इथं धुळेला, त्यानंतर आपण डिव्हिजनमध्ये आपले जे रिक्त जागा आहे ते रिक्त जागा दाखवेल. त्यानंतर आपण जे आपले जवळच्या जवळचे गाव असतं त्याला आपण एक नंबर दोन नंबर, जे जवळजवळचे असतं त्याला एक नंबर दोन नंबर असं नंबर सेम न टाकता ते नंबर आपण देऊ शकतो. आणि ते नंबर देऊन आपण इथं आता सबमिट करणार आहोत. जसं मी सबमिट केलं, आता हा फॉर्म माझा पूर्ण भरला गेला आहे. याला आपण दुरुस्तीही नंतर करू शकतो, ती दुरुस्तीच्या तारीख आपल्याला थोडा वेळ आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओला आपण आता इथं समाप्त करणार आहोत.